बातमी पुण्यामधून. पुण्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला. 20 ते 25 पर्यटक वाहून गेल्याची भीती. रविवार असल्याने पर्यटन स्थळ असलेल्या कुंडमळा येथे पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. त्याचवेळी हा पूल कोसळल्याने मोठी दुर्घटना घडलेली आहे. मावळ तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली असून तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळला आहे. त्यामध्ये अनेक पर्यटक इंद्रायणी नदीमध्ये बुडाले असून 20 ते 25 जण वाहून गेल्याची भीती देखील या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. पुण्यातील मावळमध्ये कुंडमळ्यात पूल कोसळल्याने काही पर्यटक बुडाल्याची माहिती मिळत आहे. ही घटना रविवारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडल्याचं सांगण्यात येत आहे. घटनास्थळी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील तळेगाव दाभाडे पोलीस दाखल झाले आहेत. कुंडमळा ओलांडण्यासाठी या बाजूवरून दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी पूल आहे. हाच पूल कोसळला आहे. रविवार असल्याने मोठ्या संख्येने पर्यटक त्या ठिकाणी उपस्थित होते. काही जण पुलावर उभारले होते, तेव्हा हा पूल कोसळल्याने ही दुर्घटना घडली आहे. यामध्ये नेमके किती जण बुडाले आहेत हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. अंदाजे 20 ते 25 जण बुडाल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी समोर येत आहे. आणि हा पूल जीर्ण झाल्याचेही सांगण्यात येत आहे. आणि या ठिकाणी पर्यटकांची संख्या वाढल्यामुळं हा पूल कोसळलेला आहे आणि या ठिकाणी अनेक पर्यटक बेपत्ता झाल्याची सुद्धा भीती व्यक्त केली जात आहे. आणि बचाव कार्य मात्र युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहितीसुद्धा या ठिकाणी समोर येते आहे.